ते का तर गांधीजी बनिया होता आणि तो ओबीसी होता आणि इथल्या मोठ्या चळवळीचा नेता हा ओबीसी आहे ते त्यांना मान्य नव्हतं. खरं कारण जातीवाद आहे गांधीजींच्या हत्येचा मागचं. आणि हे तुम्ही सगळे हा, हा जो इतिहास आहे हा आपण वाचत नाही, मनात ठेवत नाही आणि राजकारणात पण वाहत जातो. अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी. आता त्यांनी ते कोणीतरी बोलताना ते मोदींना पर्याय नाही वगैरे वगैरेच्या गोष्टी काढल्या. जिस वक्त ये व्यवस्था थी तब राइस नहीं था,
हिंदी शुरू है यार, हिंदी चालू है, हिंदी चालू है। हाँ ना, हिंदी शुरू है। हाँ हाँ
तब राइस नहीं था, तब खाते क्या थे राजा राम?
हाँ।
और राम क्षत्रिय था, तो क्षत्रिय का खाना ही मांसाहारी होता है.
लेकिन आप कह रहे हैं इसको लेकर कंट्रोवर्सी कहीं ना कहीं होती है, आपको नजर नहीं आ रही क्योंकि राम को मांसाहारी करना.
क्या कंट्रोवर्सी, क्या कंट्रोवर्सी, कंट्रोवर्सी क्या? राम का खाना क्या था? कोई बता देवे कि राम मेथी की भाजी खाता था?
आप अपने कहे पे कायम है बिल्कुल, इसको कभी
अरे बिल्कुल कायम है यार.
बिल्कुल ये है.
आप क्या आप क्या भारत को शाकाहारी बनाना चाहते हैं क्या? इस देश के अस्सी प्रतिशत लोग आज भी मांसाहारी है, वो राम भक्ति है ना.
सर तुम्ही तुम्ही जे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.